तुला फुकटचं कायमचं बरं व्हायचं असेल तर व्यायाम कर, नसेल तर मी आहे आणि 50 डॉक्टर आहेत, घर जाळून थोडीशी वखार कर आणि मग काय तुझं होईल पुढं बघ. परंतु माझा अनुभव सांगतो, मी करून दाखवतो व्यायाम टेबलावर. ती काय करते माहिती आहे का, गोळ्या घेते, हो अगदी वाटतं थांबतो पुढे तू आणि मग काढले म्हणजे जातो आता. <laughs> हो, असा प्रकार आहे आज. इतकं वाईट वाटतंय मला. आपली लोकसंख्या आटपाडी जवळजवळ 25,000 आहे, 35,000 लोकसंख्या आपल्या आटपाडीची आहे. आज आपण जमलो किती बघा इथं. आणि हे जर म्हणलं असतं पैसे वाटायचे आहेत तर ती जागा नसता पुन्हा वाड्यामध्ये. एक गंमत सांगतो, एक विम्याचं का हे होतं, विमा भरायचा होता एक माझे मित्र, आणि ती होती तारीख शेवटची. अहो काय सांगाय तुम्हाला, त्या जिल्ह्यामध्ये वरती बँकेच्या वरनं तर उडी मारली निघाली, <laughs> दोन्ही पाय मोडलं, मी प्लास्टर घातलं जरा दोन्ही पायाला. म्हणजे पैशाकरता माणूस काय करतोय, तुम्ही रोज वाचताय पेपरमध्ये. मला सर्वांना सांगायचं आहे, जास्त वेळ घेत नाही मी. तुम्ही योगासनं, प्राणायाम, ध्यान, स्ट्रेचिंग आणि हास्ययोग केला ना, तुम्ही कुणी जर आजारी पडला, आटपाडी तालुक्यातला कुणी आजारी पडू दे, फुकट उपचार करा या पट्ट्या. पण ऐकायला पाहिजे आणि करायला पाहिजे मित्रांनो. देवाला द्यायला आणि वटाणा घ्यायला अशी तुमची अवस्था झाली आहे. उठताय घालून बसताय जाऊन दवाखान्यात, लाईन लावताय, 2-2 तास बसताय दवाखान्यात वाट बघ डॉक्टरांची, गोळ्या खाताय. आज आटपाडीमध्ये 50 मेडिकल आहेत, प्रत्येकाची विक्री झाली तर 5,000 रुपये तर झाले पैसे. बघा किती किती पैसे आपण घालतोय मेडिसिनसाठी. पण ते जर तुम्ही व्यायाम केला, हे सगळं आम्ही बोलले केलं तर काय गरज आहे औषधाची हो, आणि काय डॉक्टरची गरज आहे तुम्हाला? पण कळत नाही, कळते पण वळत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर मी हा जोडून विनंती करतो, काही लोक असतील नसतील इथं, त्या सर्वांना तुम्ही संदेश द्या मित्रांनो, व्यायाम करा, योगा करा, तंदुरुस्त राहा. नसेल तर आम्ही बघतोय हो ICUमध्ये बघतोय आम्ही, इतकी तडफडतात माणसं, श्वासाला दमा, मधुमेह, ब्लड प्रेशर, अर्धांगवायू, हार्ट अटॅक. आणि तो काय म्हणतोय, काय पण घ्या पण मला बरं करा. अरे काय घेतोस आणि काय बरं करतोस, तुझा झाडा भरलाय आता, तुला का माझं ऐकलंय त्यावेळेला तुला काय करणार आम्ही. वाईट वाईट अवस्था आहे, वाईट. तर या सर्व मुलांचं मी कौतुक करतो आणि तुम्ही सर्वांनी आता जो कार्यक्रम केला योगाचा तो तुमच्या आयुष्यभर राबवा आणि करा. आपण सर्वजण हा मी रोज व्यायाम करत असतो. मी तुम्हाला सांगतो, परवा गेलो तो वासोटा किल्ला, तर तो आपल्या महाराष्ट्रामध्ये कसोबा एवढा अवघड आहे चढायला. आम्ही तो किल्ला पार पार केला.
आम्ही डॉक्टर गेलो पात्र तर खूप मजा आली. तर आता माझं वय 75 आहे, या वयात मी किल्ला पार केला. याचं कारण काय? योगासन, प्राणायाम आणि ध्यान. आता मी काय जास्त बोलत नाही आहे. ज्याला कळतंय, त्याला वळतंय, त्यांना करावं, नाही तो भोगल. आपल्याला काय नाही आहे. मी या मुलांच्याकरता आणि चांगला कार्यक्रम केला याबद्दल त्यांनी 500 रुपयाची बक्षीस देणार आहे, ते तर सर्वांनी स्वीकारावं. आणि महेश कुमार आणि गँग आणि महेश कुमार आणि सगळे त्याचे सहकारी यांनी हा कार्यक्रम अरेंज केला, याला आमचा पाठिंबा आहे. याला आम्ही कायम तुमच्याबरोबर आहे. अजून आपण थोड्या मोठ्या जोमानं कार्यक्रम चालू करूया, तळागाळात जाऊया, सर्वांना सांगूया. मला तर वाटतंय आपण पहिल्यांदा हे आहेत ना नेते मंडळी, त्यांचे कार्यकर्ते किती उत्साह आहे हो. आज जर कार्यक्रम असता इथं कुणाचा ना, अहो जागा नसती पुरली इथं. मोठी मोठी बॅनर्स, मोठे स्पीकर, काय गंमत आणि काय गाड्या आणि काय मजा. हे त्यांना बघत का बघा. तर त्यांनी सुद्धा ऐकून हे सगळं करावं असं मला वाटतं. तुम्ही सर्वांनी आलात, बागल मॅडम, सगळे खरसुंडीचे शिक्षक, स्टाफ, महेश कुमारचे सगळे मित्र, नंतर आपले कराडेचे सगळे मुलं, आमचे डॉक्टर मित्र, मी नावं घेत नाही सर्वांचं. आता आपण सर्वजण आलो आणि कार्यक्रम छान झाला, मजा आली. असंच चालू ठेवूया. आणि मला इथं संधी दिली बोलायची, त्याबद्दल संधी मी आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.